पेंडींचा वापर किंवा हिरवळीचं खत किंवा सगळ्यात उत्तम आला तो म्हणजे कारखान्याच्या ऊसा साखर कारखान्याच्या प्रेसमडपासून तयार होणारं कंपोस्ट खत.
जमिनीची सुपीकता, खत व्यवस्थापन.
आत येताना आदरणीय ठोंबरेजीने आम्हाला सगळे प्रोडक्ट त्याचे दाखवले. त्याचा उपयोग करून आपल्याला जमिनीची सुपीकता पहिल्यांदा वाढवायची आहे. एकरी चाळीस बाया गाड्या शेणखत म्हणजे साधारणतः पंधरा ते वीस टन शेणखत किंवा दोन ते तीन टन पोल्ट्री खत, आपल्या भागात जरा उन्हाळा आहे चालणार नाही फारसं, किंवा चार ते पाच टन गांडूळ खत किंवा पाचशे ते सातशे किलो पेंडीचं मिश्रण, करंजी पेंड, एरंडी पेंड, लिंबोळी पेंड किंवा हिरवळीचं खत व्यवस्थित करणे किंवा बकरी बसवणे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे कारखान्यापासून तयार होणारे जे कंपोस्ट खत आहे, प्रेसमड कंपोस्ट लूज असेल तर एकरी दहा ते पंधरा टन लूज कंपोस्ट वापरावं किंवा सुपर कंपोस्ट जे आपल्याकडे तयार केले एकरी दहा ते वीस बॅगा त्या सुपर कंपोस्टच्या वापराव्यात. नक्की याच्यामुळे जमीन सुपीक होते. सुपीक होते म्हणजे काय, त्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलं पाहिजे. सेंद्रिय कर्ब याच्यासाठी वाढलं पाहिजे की आपण दिलेली जमिनीमध्ये रासायनिक खतं जरी ती पाण्यात विरघळली तरी ऊस पिकाला ती खाता येत नाही. खाण्यासाठी जीवाणू त्याच्यावरती काम करून ऊस पिकाला खाता येईल असं ते अन्न तयार करून ठेवतात. मग योग्य वापसा असताना ऊसाला ते अन्न घटक उचलून घेता येतात. त्यातला जीवाणू हा अत्यंत महत्त्वाचा घटक. जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या चांगली पाहिजे, त्यांची कार्यक्षमता चांगली पाहिजे. याच्यासाठी जीवाणू बाहेरून आणून एकदा दोनदा जमिनीमध्ये सोडलेच पाहिजेत. आणि जीवाणू ज्या वेळेला काम करतात त्यावेळेला त्यांच्या स्वतःच्या पोषणासाठी जे खायला लागतंय ते खायला लागतंय म्हणजे जमिनीत असणारा सेंद्रिय कर्ब तो जेवढा जास्त तेवढी जीवाणूंची संख्या जास्त, तेवढी कार्यक्षमता त्यांची जास्त, दिलेली खतं जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात ते ऊसाला तयार करून देतील. आणि ऊसाचं वैशिष्ट्य आपल्याला माहिती आहे, त्याला जेवढं खायला मिळेल तेवढं ऊसाचं टनेज वाढतं. सोपं गणित आहे. त्यामुळे जमिनीमध्ये जीवाणू पाहिजेत म्हणून दोन ते तीन वेळेला जीवाणू जमिनीत सोडायचे, त्यांना खायला लागणारा सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये वाढला पाहिजे आणि तो वाढतो फक्त सेंद्रिय खत दिल्यामुळं. आणि मग मी मगाशी सांगितले तसं सेंद्रिय खत यापैकी कोणतं ना कोणतं सेंद्रिय खत आपल्याला जमिनीमध्ये टाकायचं आहे. आदरणीय ठोंबरे साहेबांनी आपल्या सर्वांच्यासाठी सुंदर असं सेंद्रिय खत बाहेर तयार करून ठेवले. निश्चितपणे त्याचा जरी आपण वापर केला तर आपल्याला जमिनीची सुपीकता वाढेल, ऊसाला खायला भरपूर मिळेल आणि उत्पादनामध्ये चांगली वाढ होईल. जमिनीची सुपीकता अत्यंत महत्त्वाची. दोन नंबरचा मुद्दा, ऊस लागणीची योग्य पद्धत.